इयत्ता पहिली, विषय मराठी. पहा, यानंतर आपण मुळाक्षरांचा चौथा जो गट आहे तो मुळाक्षरांचा गट आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. या मुळाक्षरांच्या गटामध्ये सर्वप्रथम ए, च, ळ, ह, झ. पहा, या मुळाक्षरांच्या गटामधील आता आपण सर्वप्रथम ए हे मुळाक्षर पाहणार आहोत. पहा, हे कशाचं चित्र आहे? तर हे कशाचं चित्र आहे? येडक्याचं. पहा, आता खाली काय केलेलं आहे, मी नाव लिहिलेलं आहे येडका. आता येडका या शब्दातील ए हे जे मुळाक्षर आहे या मुळाक्षराला काय केलेलं आहे, मी या ठिकाणी चौकोन केलेला आहे. पहा, यानंतर मी पुढील चित्रामध्ये कोणता अंक दिसत आहे तो सांगा. 1. तर या चित्रामध्ये 1 हा अंक दिसत आहे. तर आता काय करणार आहे मी, 1 या शब्दातील ए या मुळाक्षराला काय करणार आहे, चौकोन करून घेणार आहे. पहा, मी कसा चौकोन करून घेतलेला आहे. त्यानंतर पहा, पुढील मुळाक्षर आहे च. आता मला सांगा, हे चित्र कशाचं आहे? चमचा. तर कशाचं चित्र आहे हे? चमचा. आता जो खाली शब्द आहे चमचा, यामधील च या मुळाक्षराला काय केलेला आहे, मी चौकोन करून घेतलेला आहे. पहा, कशा पद्धतीनं मी च या मुळाक्षराला चौकोन केलेला आहे. यानंतर आता आपण पुढील चित्र पाहूया. हे चित्र कशाचं आहे? पहा, चरखा. कशाचं चित्र आहे? चरखा. पहा, चरखा या शब्दातील च या मुळाक्षराला आता काय केलेलं आहे, मी चौकोन केलेला आहे. च सारखं जे मुळाक्षर आहे त्या मुळाक्षराला मी चौकोन केलेला आहे. यानंतरचं मुळाक्षर आहे अ. पहा, हे चित्र कशाचं आहे? बाळाचं. पहा, आता बाळ या शब्दातील अ या मुळाक्षराला मला काय करायचं आहे, चौकोन करून घ्यायचा आहे. तो मी काय केलेला आहे, चौकोन करून घेतलेला आहे. पहा, आता आपण काय करूया, पुढील चित्र पाहूया. पहा, पुढच्या चित्रामध्ये काय दिसत आहे आपल्याला? फुलांची माळ दिसत आहे आणि माळ हा शब्द या ठिकाणी मी खाली लिहिलेला आहे. तर आता काय करायचं आहे मला, र या मुळाक्षराला काय करायचं आहे? चौकोन करून घ्यायचा आहे. पहा, मी चौकोन करून घेतलेला आहे. यानंतर पुढील अक्षर आहे ह. आता मला सांगा, या चित्रामध्ये आपल्याला काय दिसत आहे? हत्ती. बरोबर. तुम्ही पाहिलाय का हत्ती?
पहा.
आता बघा, हत्ती या चित्राच्या खाली मी जो हत्ती हा शब्द लिहिलेला आहे त्याच्यातील ह या मुळाक्षराला मी काय केलेलं आहे या ठिकाणी? चौकोन केलेला आहे. त्यानंतर पहा, आता आपण काय करूया, पुढील चित्र पाहूया. पहा, या चित्रामध्ये काय दिसतंय आपल्याला? हरिण. काय दिसत आहे? हरिण. तर मी जो खाली शब्द लिहिलेला आहे हरिण, या शब्दातील ह या मुळाक्षराला काय करायचं आहे? चौकोन करून घ्यायचा आहे. पहा, समजलं ना ह हे मुळाक्षर? त्यानंतर आपल्याला झ हे मुळाक्षर पाहायचं आहे. पहा, हे कशाचं चित्र आहे? झाडाचं. पहा, हे कशाचं चित्र आहे? झाडाचं. तर त्याच्यामधील झ या मुळाक्षराला काय करायचं आहे? मला चौकोन करून घ्यायचं आहे. आणि मी झ या मुळाक्षराला काय केलेलं आहे? चौकोन करून घेतलेला आहे. आता पहा, पुढील चित्र आपण पाहूया. कशाचं चित्र आहे हे? झाडूचे. कशाचं चित्र आहे? झाडूचे. तर झाडू या शब्दातील झ सारखं जे मुळाक्षर आहे झ, त्याला काय केलेलं आहे मी? चौकोन करून घेतलेला आहे. पहा, त्यानंतर आपण आता एक मात्रा कशी द्यायची असते अक्षरांना ते पाहणार आहोत. पहा, एक मात्राचं चिन्ह अशा पद्धतीचं आहे. आता मी जे अक्षर शिकलेले आहे त्या अक्षरांना काय करणार आहे? एक मात्रा देणार आहे. पहा, हे अक्षर शिकलेलं आहे सर्वप्रथम आपण च, याला एक मात्रा दिल्यानंतर त्याचा उच्चार होतो. च ला एक मात्रा चे, च ला एक मात्रा चे. पहा काय उच्चार होतोय. च ला एक मात्रा दिल्यानंतर च चा उच्चार होतो. च ला एक मात्रा चे. पहा, त्यानंतर आपण कोणतं अक्षर शिकलं? ह. कोणतं अक्षर शिकलं होतं? ह. आता ह ला एक मात्रा दिल्यानंतर
नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.